नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? सर्वांचं स्वागत आहे Chalu Ghadamodi टेस्ट सिरीजमध्ये. या सिरीजचा भाग सहावा आज आपण कव्हर करणार आहोत. राज्यसेवा पूर्वपरीक्षा, गट ब गट क पूर्वपरीक्षा आणि गट क मुख्य परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी तुम्ही या लेक्चरमधून कव्हर करू शकता, तेही प्रश्नांच्या माध्यमातून. मी भले प्रश्न एखाद्या चालू घडामोडीवर एका अँगलनं जरी काढला असेल तरी एंटायर ती चालू घडामोडी आपण इथं काय करतोय बरं, स्टडी करतोय प्रश्न झाल्यानंतर. त्यामुळं फक्त प्रश्न सोडू नका, प्रश्नानंतरचा ॲनालिसिस ही तितकंच महत्त्वाचं आहे. या अगोदरचे झालेले पाच लेक्चर्स हे अवेलेबल आहेत Shrikant Sathe Parikrama या टेलिग्राम चॅनेलवर, यूट्यूब चॅनेलवर आणि त्याच्या पी डी एफ आहेत आपल्या टेलिग्राम चॅनेलवर Shrikant Sathe Parikrama याच नावाच्या. तर तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील तर कृपया सर्वांनी त्याला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींच्या सोबत ते शेअर करा. लेक्चर सुरू असताना तुमचे जे काही आन्सर्स आहेत ते चॅटबॉक्समध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला कळत राहील की बाकीच्यांचे आन्सर्स काय, तुमचे आन्सर्स काय, आणि क्विकली एका एक्झाम हॉलमध्ये आपण जसं बसतो तशा प्रकारे हे प्रश्न सर्वांनी सोडवा. चला सुरू करूया. पहिला प्रश्न घ्या आजचा. पहिला प्रश्न आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये द्वितीय भारत कॅरिकॉम शिखर परिषद म्हणजे इंडिया कॅरिकॉम समिट कोठे आयोजित करण्यात आली? Option one New York America, option दोन नवी दिल्ली भारत, ऑप्शन तीन जॉर्जटाऊन गयाना आणि ऑप्शन चार Port of Spain Trinidad and Tobago. द्वितीय भारत कॅरिकॉम शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली? आपला वेळ इथं संपतोय आणि याचं उत्तर आहे जॉर्जटाऊन गयाना. मोदीजी गेले होते नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये जॉर्जटाऊन हे गयानाची जी कॅपिटल आहे तिथं द्वितीय भारत कॅरिकॉम शिखर परिषद आयोजित करण्यात आली आणि मोदीजी या परिषदेला गेले होते. पंतप्रधान मोदीजी आणि ग्रेनेडाचे पंतप्रधान आणि तत्कालीन म्हणजे कॅन कॅरिकॉमचे तत्कालीन अध्यक्ष डिकन मिशेल यांनी या परिषदेचं सह अध्यक्षपद भूषवलं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये न्यूयॉर्कमध्ये पहिली भारत कॅरिकॉम शिखर परिषद झाली होती आणि त्यानंतर जर बघितलं तर आता ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदे परिषद म्हणजे या दौऱ्याच्या वेळी पंतप्रधान मोदीजींना डॉमिनिका, गुयाना आणि बार्बाडोस यांनी आपले सर्वोच्च नागरी पुरस्कार पण अनाऊन्स केले होते. आपल्याला माहिती पाहिजे कॅरिकॉम हा गट काय आहे. कॅरिकॉम हा एकवीस देशांचा समूह आहे. किती? एकवीस. आणि त्यामध्ये पंधरा सदस्य राष्ट्र आहेत तर सहा सहयोगी सदस्य आहेत. तर मेंबर पंधरा आहेत, सहा असोसिएट मेंबर आहेत, असा एकवीस देशांचा हा गट आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये त्याची स्थापना झाली होती आणि त्याचे चार संस्थापक सदस्य होते, ते म्हणजे बार्बाडोस, गयाना, जमैका आणि त्रिनिदाद अँड टोबॅगो. यांनी चागुरामसच्या करारावर स्वाक्षरी करून या गटाची स्थापना केली.
सचिवालय त्याचं गयानामधल्या जॉर्जटाऊन इथं आहे. आणि जर बघितलं तर हा कॅरिकॉम हा हे जे एकवीस देश आहेत त्यांच्यामध्ये आर्थिक एकात्मता तयार व्हावी, परराष्ट्र धोरण समन्वय व्हावा, मानवी आणि सामाजिक विकास विकास व्हावा आणि सुरक्षेला कॅरिबियन कंट्रीज ज्या आहेत तर त्यांच्या सुरक्षेसाठी पण प्रयत्न व्हावेत, यासाठी हा गट काम करतो. कॅरेबियन कम्युनिटी, कॅरेबियन समुदाय म्हणजेच काय बरं, कॅरिकॉम. तर द्वितीय भारत कॅरिकॉम शिखर परिषद कुठे झाली? गयानामधल्या जॉर्जटाऊन इथं. हे आपल्याला इथं माहिती हवं. पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न दोन आहे, सिरियात राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या विरोधात कोणत्या गटानं बंड केलं ज्यामुळे त्यांना देश सोडून रशियाला पळून जावं लागलं? Option one Al Qaeda, option दोन हयात तहरीर अल शाम म्हणजे एच टी एस, ऑप्शन तीन Islamic State of Iraq and Ash-Sham म्हणजे आयसिस, आणि चौथा ऑप्शन आहे हिजबुल्ला. आपला वेळ इथं समाप्त होतोय आणि याचं उत्तर आहे Hayat Tahrir al Sham H T S. बरेच सारे जे काही बंडखोर गट वगैरे आहेत, आतंकवादी गट आहेत, त्यांच्यावर प्रश्न आलेले आहेत, एमपीएससीने याही अगोदर विचारलेले आहेत. तशाच प्रकारचा प्रश्न इथे येऊ शकतो. सिरियामध्ये जर बघितलं तर सत्ता बदल झाला, तिथं सशस्त्र बंड झालं आणि राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांना रशियाला पळून जावं लागलं. पन्नास वर्ष एकाधिकारशाही ही आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिथं संपुष्टात आली. तर बशर अल असद, असद घराण्याची तिथं जी काही पन्नास वर्षांची एकाधिकारशाही होती ती आता काय झालेली आहे बरं, संपुष्टात आलेली आहे. आणि तिथं इस्लामी अतिरेकी गट आहे हयात तहरीर अल शाम नावाचा, त्याला एच टी एस असं म्हणतात, असं म्हटलं जातं. तर या एच टी एस गटाच्या नेतृत्वाखाली जर बघितलं तर जे काही तिथं बंड म्हणजे बंडखोरी झाली, तिथं जे आंदोलन झालं त्यामुळं असद यांना पळून जावं लागलं. आपल्याला माहिती पाहिजे की एच टी एसची स्थापना दोन हजार अकरामध्ये जभात अल नुसरा म्हणून झाली होती. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये जभात फतेह अल शाम जे एफ एसची स्थापना झाली आणि दोन हजार सतरामध्ये या जे एफ एसचं रूपांतर एच टी एसमध्ये झालेलं आहे. अबू मोहम्मद अल जोलानी हा या संघटनेचा प्रमुख आहे, हे पण आपल्याला माहिती पाहिजे, अबू मोहम्मद अल जोलानी. ठीक आहे. एच टी एस सोबतच S D F, F S A म्हणजे Free Syrian Army, Syrian Democratic Forces यांनी पण जर बघितलं तर काय केलं होतं, असद सरकार विरोधामध्ये लढा पुकारला होता. मात्र एच टी एस आघाडीवर होता आणि त्याचबरोबर अबू मोहम्मद अल जोलानी जे एच टी एसचे नेते होते त्यांना देशाचे अंतरिम अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. त्यांनाच अहमद अल शारा असं म्हणतात. ठीक आहे, अहमद अल शारा आणि अबू मोहम्मद अल जोलानी हे दोघं एकच आहेत, ते आता अंतरिम अध्यक्ष आहेत सिरियाचे.
पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न क्रमांक तीन मल्टीलायनर आहे. आरबीआयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्याविषयी खालील विधाने अभ्यासा. विधान अ आहे, ते आरबीआयचे सत्ताविसावे गव्हर्नर ठरले ठरले आहेत. विधान ब आहे, या नियुक्तीपूर्वी ते वित्त मंत्रालयामध्ये महसूल विभागाचे सचिव होते. विधान क आहे, ते रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक होते. वरीलपैकी अयोग्य विधान किंवा विधान ओळखा. अयोग्य. पर्यायी उत्तर आहे फक्त ऑप्शन एक फक्त अ, ऑप्शन दोन फक्त अ आणि ब, ऑप्शन तीन फक्त क आणि ऑप्शन चार अ ब क. चला प्रश्न सोडवा. आपला वेळ इथं समाप्त होतोय आणि संजय मल्होत्रा यांच्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे की ते आरबीआयचे आतापर्यंतचे सव्वीसावे गव्हर्नर आहेत. तर अ हे विधान चुकीचं आहे. ते अगोदर वित्त मंत्रालयामध्ये महसूल विभागाचे सचिव होते. ब विधान बरोबर आहे. त्याचबरोबर ते रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेडचे पण एम डी आणि चेअरमन राहिलेले आहेत. त्यामुळे जर बघितलं तर अयोग्य विधान कुठलं आहे? फक्त अ, ऑप्शन वन हे याचं उत्तर आहे. आपल्याला संजय मल्होत्रा यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिजे. संजय मल्होत्रा यांना आरबीआयच्या गव्हर्नरपदी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून तीन वर्षांचा कार्यकाळ मिळालेला आहे. ते आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर झालेले आहेत आणि या आधीचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. ते या नियुक्तीपूर्वी वित्त मंत्रालयामध्ये महसूल विभागाचे सचिव राहिलेले आहेत. एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे राजस्थान कॅडरचे ते I A S अधिकारी आहेत. ते I I T कानपूरमध्ये कॉम्प्युटर सायन्समधून बीटेक आहेत, इंजिनियर आहेत. त्यानंतर I A S असताना प्रिन्स्टन विद्यापीठामध्ये त्यांनी पब्लिक पॉलिसी या विषयामध्ये पी जी केलेला आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर त्यांनी रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेडचे अध्यक्ष आणि सी म्हणजे सी एम डी म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या केंद्रीय मंत्रिमंडळावर सरकारी नामनिर्देशित संचालक म्हणून काम केलं आणि वित्त मंत्रालयामध्ये महसूल विभागाचे सचिव, त्याचबरोबर वित्तीय सेवा विभागाचे सचिवही ते राहिलेले आहेत. आणि त्यानंतर आता त्यांची आरबीआयचे गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते आरबीआयचे सव्वीसावे गव्हर्नर ठरलेले आहेत. ठीक आहे, हे महत्वाचे आहे. त्यानंतर चौथा प्रश्न घ्या. Waves O T T platform कोणत्या सरकारी संस्थेनं विकसित केला आहे? वेव्स नावाचा ओ टी टी प्लॅटफॉर्म कोणत्या सरकारी संस्थेने विकसित केला आहे? ऑप्शन वन दूरदर्शन, ऑप्शन दोन प्रसार भारती, ऑप्शन तीन माहिती आणि प्रसारण मंत्रालय, ऑप्शन चार इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय.
त्याचं ऑप्शन बरोबर उत्तर आहे ते म्हणजे प्रसार भारती. आता जर बघितलं तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये प्रसार भारतीनं डिजिटल स्ट्रीमिंग सेवांच्या भारतामधल्या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी स्वतःचा असा वेव्स नावाचा over the top O T T platform launch केलाय. ओ टी टी म्हणजे नेटफ्लिक्स, बरोबर आहे, अमेझॉन प्राईम, हे सगळे काय आहेत ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, जिओ हॉटस्टार. तर हा प्लॅटफॉर्म ओ एन डी सी नेटवर्कद्वारे थेट T V, video on demand, radio streaming, games, e commerce विविध सामग्री उपलब्ध करतो. आणि हा प्लॅटफॉर्म इन्फोटेनमेंट, बातम्या, संस्कृती या क्षेत्रातल्या पासष्ट लाईव्ह चॅनेल्समध्ये प्रवेश देतो. तर आपल्याला माहिती पाहिजे की हा प्लॅटफॉर्म टोटली फ्री आहे, म्हणजे तुम्हाला पण काय करता येईल, हा लॉ म्हणजे प्रसार भारतीचा हा वेव्स नावाचा प्लॅटफॉर्म वापरता येईल. त्याच्यावर म्हणजे फ्री आहे, फ्री डाउनलोड करून त्याच्यावरचा सर्व कंटेंट हा फ्री आहे. बहुतेक सर्व नाही, बहुतेक सामग्री ही तिथं शुल्काशिवाय उपलब्ध आहे. तर काही प्रीमियम गोष्टी आहेत ज्या मात्र केवळ तुम्ही सदस्य असला तरच काय होते, तुम्हाला त्याचं ॲक्सेस मिळतो. जसं नेटफ्लिक्स, नेटफ्लिक्समध्ये तर पेड आहे, मात्र जिओ हॉटस्टार फ्री आहे, काही त्याच्यातला प्रीमियम कंटेंट तो तुम्हाला मिळत नाही. तर असे वेव्स हा कोणाचा ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, प्रसार भारतीचा ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, हे आपल्याला माहिती हवं. त्यानंतर पाचवा प्रश्न घ्या. वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजना कोणत्या उद्देशानं सुरू करण्यात आली? ऑप्शन वन, सर्व सरकारी नोकर भरती प्रक्रिया एका प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी. ऑप्शन दोन, मोफत सार्वजनिक वितरण योजनेला अखिल भारतीय स्तरावर प्रमाणित करण्यासाठी. ऑप्शन तीन, संशोधन लेख आणि शैक्षणिक नियतकालिके देशभरातल्या विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यासाठी. आणि ऑप्शन चार, भारतातील सर्व वृत्तपत्रे एका प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी. याचं बरोबर उत्तर आहे संशोधन लेख आणि शैक्षणिक नियतकालिके देशभरातल्या विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यासाठी. अभ्यासपूर्ण असे काही संशोधन लेख असतात, पेपर्स असतात, नियतकालिके असतात, ते देशव्यापी उपलब्ध व्हावीत या उद्देशानं नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये वन नेशन वन सबस्क्रिप्शन या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. आणि यू जी सी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, विद्यापीठ अनुदान आयोगाअंतर्गत इन्फिबनेट नावाचं इन्फॉर्मेशन अँड लायब्ररी नेटवर्क नावाची जी काही ज्याला आपण म्हणतो नेटवर्क आहे, त्या नेटवर्कद्वारे या योजनेचं समन्वयन केलं जाणार आहे, कोऑर्डिनेशन केलं जाणार आहे. भारतभरातल्या विद्यार्थ्यांना आणि संशोधकांना उच्च गुणवत्तेची शैक्षणिक प्रकाशनं त्यामुळे उपलब्ध होतील आणि टियर टू टियर थ्री शहरं जी लहान शहरं आहेत तिथल्या लोकांना या योजनेचा जास्त फायदा होईल. कारण का काही महागडे जर्नल्स वगैरे फार महा म्हणजे महागडे जर्नल्स वगैरे ॲक्सेस करणं विद्यार्थ्यांना शक्य असतं, त्याची जी काही सबस्क्रिप्शन फीज फार जास्त असतात आणि त्यामुळे सरकारनं हे काय केलेलं आहे बरं की अशा प्रकारची one nation one subscription scheme आणलेली आहे. तीस आघाडीच्या आंतरराष्ट्रीय प्रकाशकांकडनं तेरा हजारहून अधिक उच्च प्रभाव जर्नल्समध्ये यामुळे प्रवेश मिळणार आहे आणि त्यामुळं एक पॉईंट आठ कोटी विद्यार्थी, प्राध्यापक, तज्ज्ञ यांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर आपल्याला माहिती पाहिजे यू जी सीच्या इन्फ्लिबनेट नेटवर्कद्वारे ही योजनेचं समन्वयन केलं जाईल. तर वन नेशन वन सबस्क्रिप्शन, विद्यार्थ्यांना एकाच सबस्क्रिप्शन, देशाचं एकच सबस्क्रिप्शन सर्वांना ते सर्व जर्नल्स मोफत ॲक्सेस करता येतील. आता तुम्हाला जर गट ब गट क पूर्व परीक्षा टार्गेट करायची असेल तर त्यासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स तो म्हणजे अर्जुन बॅच ही आपली उपलब्ध आहे Being Aspirant या ॲपवर. त्याचबरोबर जर बघितलं तर सातत्य बॅच ही जी बॅच आहे ही बॅच राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी उपलब्ध आहे. ही बॅच पण Being Aspirant ॲपवर उपलब्ध आहे. आणि वार्षिक चालू घडामोडी दोन हजार पंचवीस बॅच आता चौदाशे नव्याण्णव रुपयांना असणाऱ्या या बॅचेस केवळ नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्याही फार अल्प कालावधीसाठी, आज, उद्या आणि परवा अशा प्रकारे हे डिस्काउंट अवेलेबल असेल. तर इंडिपेंडन्स डे निमित्तचं हे डिस्काउंट जे आहे त्याचा लाभ घ्या. तसंच वन लायनर बॅच पण उपलब्ध आहे. वन लायनर तुम्हाला जर, कारण का परिक्रमामध्ये शंभरच पानं मला असतात, ते सोडून पण छोट्या मोठ्या अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या पण मी कंपाईल केल्या आहेत आणि त्याचे one liner question answer question answer अशी पी डी एफ दिलेली आहे. या पी डी एफ तुम्हाला क्वेश्चनची डाउनलोड पण करता येईल. तर वन लायनर चालू घडामोडी बॅच अगदी अल्प किमतीमध्ये उपलब्ध आहे, ती पण तुम्ही जॉईन करू शकताय. तसंच आत्ता आपण घेतले तसे प्रश्न तुम्हाला जर सोडवायचे असतील तर Being Aspirant या ॲपवर दर महिन्याचे सेक्शन वाईज तीनशे प्लस प्रश्न तुम्हाला उपलब्ध आहेत. ते तीनशे प्लस एम सी क्यू जर सोडवले तर करंट अफेअर्सची एकदम जबरदस्त तुमची काय होईल बरं, रिव्हिजन होईल. तर त्यासाठी दोन हजार पंचवीसची परिक्रमा सराव संच आणि दोन हजार चोवीसची परिक्रमा सराव संच अशा बॅचेस ही उपलब्ध आहेत. या बॅचेसचा सर्वांनी लाभ घ्या. Being Aspirant हे आपलं ॲप आहे, ते डाउनलोड करा आणि या बॅचेस करा. ओके, चला पुढचा प्रश्न घ्या. सहावा प्रश्न आहे, अन्नचक्र आणि स्कॅन पोर्टलचा मुख्य उद्देश काय आहे? अन्नचक्र आणि स्कॅन या पोर्टल्सचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन वन, अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना देणे. ऑप्शन दोन, अन्न वितरण व्यवस्थेतील पारदर्शकता वाढवणे. ऑप्शन तीन, कृषी क्षेत्रासाठी कर्ज पुरवठा सुनिश्चित करणे. ऑप्शन चार, अन्नधान्यांचा अपव्यय कमी करणे. याचं उत्तर आहे अन्न वितरण व्यवस्थेमधली जी पारदर्शकता आहे ती वाढवणे. केंद्रीय ग्राहक व्यवहार अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे हे पोर्टल्स आहेत, हे आपल्याला इथं माहिती पाहिजे. तर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीमचं आधुनिकीकरण करण्याच्या उद्देशानं अन्नचक्र आणि स्कॅन पोर्टलचं अनावरण करण्यात आलं. त्यामधलं स्कॅन सिस्टीम काय आहे बरं? स्कॅन म्हणजे Subsidy Claim Application for National Food Security Act, याला स्कॅन म्हटलं जातं. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेराचा आहे, त्या अंतर्गत राज्यांसाठी सबसिडीचा दावा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुलभ करण्यासाठी स्कॅन नावाचं पोर्टल आणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अन्नचक्र हे पोर्टल काय आहे बरं? तर हे एक टूल आहे. I I T दिल्लीनं Foundation for Innovation and Technology Transfer आणि जागतिक अन्न कार्यक्रम वर्ल्ड फूड प्रोग्राम यांच्या सहकार्यानं I I T दिल्लीनं हे अन्नचक्र नावाचं टूल विकसित केलंय. अन्नधान्यांच्या वाहतुकीसाठीचा ऑप्टिमम मार्ग ओळखण्यासाठी, जर एका ठिकाणाहून एका राज्याच्या एका ठिकाणी जर अन्नधान्य पाठवायचं तर सर्वात बेस्ट ऑप्टिमम मार्ग कुठला असेल हे या अन्नचक्र या टूलद्वारे साध्य करता म्हणजे माहिती करून घेता येतं आणि त्यामुळं इंधन, वेळ, लॉजिस्टिक खर्च हा काय होतो, कमी होतो. कळालं सगळ्यांना? तर आपल्याला माहिती पाहिजे की अन्नचक्र आणि स्कॅन हे पोर्टल्स केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे आहेत. स्कॅन सिस्टीम ही राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा राज्यांसाठीची सबसिडी दावा प्रक्रिया आहे ती सुलभ करते, तर अन्नचक्र अन्नधान्याच्या वाहतुकीसाठी इष्टतम मार्ग ओळखण्यासाठीचं ते टूल आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न मॅच the following आहे. व्याघ्र प्रकल्प आणि त्यांची राज्य यांच्या योग्य जोड्या लावा. पहिल्या कॉलममध्ये व्याघ्र प्रकल्प आहे, अ रातापानी, ब गुरु घासीदास तमोर पिंगळा, क धोलपूर करोली, ड राणीपूर. आणि राज्यांमध्ये एक छत्तीसगड, दोन उत्तर प्रदेश, तीन मध्य प्रदेश, चार राजस्थान. आपला वेळ इथं समाप्त होतोय. व्याघ्र प्रकल्प अलीकडे जे अनाऊन्स करण्यात आलेले आहेत, सध्या देशामध्ये अठ्ठा अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प अनाऊन्स करण्यात आलेले आहेत मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आणि आतापर्यंत. तर त्यामधला रातापानी आपल्याला माहिती पाहिजे. रातापानी हा मध्य प्रदेशमधला काय आहे बरं, व्याघ्र प्रकल्प आहे. गुरु घासीदास तमोर पिंगळा हा छत्तीसगड मधला व्याघ्र प्रकल्प आहे. धोलपूर करोली हा राजस्थान मधला व्याघ्र प्रकल्प आहे आणि राणीपूर हा उत्तर प्रदेश मधला व्याघ्र प्रकल्प आहे. त्यामुळे याचं उत्तर आहे तीन एक चार दोन, तीन एक चार दोन म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. आपल्याला माहिती पाहिजे की अलीकडं देशामधला छप्पन्नावा व्याघ्र प्रकल्प म्हणून गुरु घासीदास तमोर पिंगळा व्याघ्र प्रकल्पाचा अधिसूचना जारी केली. कोणत्या राज्यानं बरं? छत्तीसगड राज्यानं. आणि सत्तावन्नावा व्याघ्र प्रकल्प म्हणून रातापानी व्याघ्र प्रकल्पाला मध्य प्रदेश सरकारनं त्याबाबतची अधिसूचना जारी केलेली आहे. तर देशामध्ये जर बघितलं तर अलीकडं सत्तावन्नावा व्याघ्र प्रकल्प आहे रातापानी जो मध्य प्रदेशचा आहे, छप्पन्नावा आहे गुरु घासीदास तमोर पिंगळा जो छत्तीसगडचा आहे, पंचावन्नावा दोन हजार तेवीस मध्ये अनाऊन्स करण्यात आला होता. त्यामुळे रातापानी, गुरु घासीदास आणि दोन हजार पंचवीस मधला अठ्ठावन्नावा म्हणजे माधव व्याघ्र प्रकल्प. माधव व्याघ्र प्रकल्प कुठं आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. तर अठ्ठावन्नावा माधव, सत्तावन्नावा रातापानी मध्य प्रदेश, छप्पन्नावा गुरु घासीदास तमोर पिंगळा छत्तीसगड, पंचावन्नावा ढोलपूर करौली राजस्थान आणि चोपन्नावा वीरांगना दुर्गावती मध्य प्रदेश. एवढे तरी व्याघ्र प्रकल्प आपल्याला माहिती पाहिजेत, किमान चोवीस आणि पंचवीस मधले तरी माहिती असू द्या. ठीक आहे, ओके. चला आता भारतामधल्या वाघांच्या बाबतची जी माहिती आहे ती मी इथं दिली आहे, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. चला पुढचा प्रश्न घ्या, मल्टीलायनर प्रश्न आहे. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस विषयी खालील विधाने अभ्यासा. विधान अ आहे, या निर्देशांकानुसार हवामान बदलाशी लढण्याच्या प्रयत्नांसाठी मूल्यांकन केलेल्या युरोपियन युनियन आणि त्रेसष्ट देशांच्या यादीमध्ये भारताचा विसावा क्रमांक आहे. आणि ऑप्शन ब आहे, ग्रीनपीस, डब्ल्यू डब्ल्यू एफ आणि यू एन या संस्थांनी सी सी पी I दोन हजार पंचवीस जारी केला आहे. वरीलपैकी योग्य विधान किंवा विधाने ओळखा. ऑप्शन वन फक्त अ, ऑप्शन दोन फक्त ब, ऑप्शन तीन अ आणि ब दोन्ही, ऑप्शन चार अ आणि ब दोन्ही नाही. याचं उत्तर आहे ऑप्शन चार अ आणि ब दोन्ही नाही. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स हा आपल्याला माहिती पाहिजे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये बाकू इथं झालेल्या United Nations Framework Convention on Climate Change म्हणजे संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल परिषदेच्या एकोणतीसाव्या शिखर परिषदेमध्ये म्हणजे सीओपी ट्वेंटी नाईन मध्ये German Watch, New Climate Institute आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क इंटरनॅशनल या तीन संस्थांद्वारे climate change performance index publish करण्यात आला. तर आपल्याला माहिती पाहिजे क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स कोण पब्लिश करतं? German Watch, New Climate Institute आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क इंटरनॅशनल. त्यामुळे ब हे विधान चुकीचं होतं. त्याचबरोबर युरोपियन युनियन आणि त्रेसष्ट देशांच्या यादीमध्ये भारताला दहावं स्थान मिळालेलं आहे, विसावं नाही. त्यामुळे पहिलंही स्थान पहिलंही स्टेटमेंट चुकीचं होतं.
जर बघितलं तर या रँकिंगनुसार पहिली तीन स्थानं ही कोणालाच देण्यात आली नाही, किंवा का बरं असं, कारण कोणीच इतकं चांगलं परफॉर्मन्स केलेलं नाही. मात्र चौथं स्थान हे सर्वोच्च चौथं स्थान डेन्मार्क या देशाला देण्यात आलेलं आहे. तर भारत कितवा आहे? दहाव्या क्रमांकावर आहे. सर्वात तळाला सदुसष्टाव्या क्रमांकावर इराण हा देश आहे. चायना पंचावन्नाव्या तर अमेरिका सत्तावन्नाव्या क्रमांकावर आहे. भारत जर बघितला तर दहाव्या क्रमांकावर आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. German Watch, New Climate Institute आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क इंटरनॅशनल यांच्याद्वारे हा पब्लिश करण्यात आलेला निर्देशांक आहे. त्यानंतर नववा प्रश्न घ्या. डी गुकेश यानं दोन हजार चोवीस फिडे वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये कोणाला पराभूत करून विजेतेपद पटकावलं? Option one Fabiano Caruana, option दोन डिंग लिरेन, ऑप्शन तीन इयान नेपोनियाशी, ऑप्शन चार अनिश गिरी. याचं उत्तर आहे डिंग लिरेन. चायनाचा पहिला ग्रॅ पहिला world champion grandmaster Ding Liren, त्याच्याकडून हिसकावून घेतलेली आहे चॅम्पियनशिप भारताच्या डी गुकेश यानं. तर आपल्याला माहिती पाहिजे तमिळनाडूचा आणि भारताचा ग्रँडमास्टर गुकेश दोम्माराजू, ज्याला डी गुकेश म्हणून ओळखण्यात येतं, यानं वयाच्या केवळ अठराव्या वर्षी बुद्धिबळ इतिहासामध्ये सर्वात युवा जगज्जेता म्हणजे वर्ल्ड यंगेस्ट चेस चॅम्पियन म्हणून त्यानं काय केलेलं आहे बरं, मान पटकावलेला आहे. ही स्पर्धा अंतिम कुठे झाली? सिंगापूरमध्ये दोन हजार चोवीस फिडे वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप झाली आणि तिथं चायनाच्या डिंग लिरेन याचा त्यानं पराभव केला आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप या यंग एजला जिंकली. भारताचा आत्तापर्यंतचा हा द्वितीय वर्ल्ड चॅम्पियन आहे. विश्वनाथ आनंद नंतर हा द्वितीय वर्ल्ड चॅम्पियन आहे. विश्वनाथ आनंदनी पाच वेळा वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकली होती. तर यंग यंग सर्वात युवा वर्ल्ड चॅम्पियन बनण्याचा रेकॉर्ड डी गुकेशने केला आहे. तर त्यानं कोणाचा रेकॉर्ड तोडला? गॅरी कास्परोवचा रेकॉर्ड तोडला. त्यानं वयाच्या बावीसाव्या वर्षी वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकली होती रशियाचा. तर आपल्या डी गुकेशनं मात्र केवळ वयाच्या अठराव्या वर्षी वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. त्यानं डिंग लिरेन याचा पराभव केलेला आहे. चला दहावा प्रश्न घ्या. दोन हजार चोवीस मध्ये मॅक्स वर्स्टापेननं सलग कितव्या वेळेस फॉर्म्युला वन ड्रायव्हर चॅम्पियनशिप जिंकली? दोन हजार चोवीस मध्ये मॅक्स वर्स्टापेननं सलग कितव्या वेळेस फॉर्म्युला वन ड्रायव्हर चॅम्पियनशिप जिंकली? ऑप्शन वन दुसऱ्यांदा, ऑप्शन दोन तिसऱ्यांदा, ऑप्शन तीन चौथ्यांदा, ऑप्शन चार पाचव्यांदा.
आणि याचं उत्तर आहे चौथ्यांदा मॅक्स वर्स्टापन हा वर्ल्ड चॅम्पियन ठरलेला आहे दोन हजार चोवीस मध्ये. वर्स्टापननं चौथ्यांदा एफ वन चॅम्पियनशिप जिंकली दोन हजार चोवीस मध्ये. आणि जर बघितलं तर मॅक्स वर्स्टापन कुठल्या टीमचा आणि कुठल्या देशाचा आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. तो रेडबुल या टीमची कार चालवतो, फॉर्म्युला वन कार चालवतो आणि तो बेल्जियन डच आहे. म्हणजे बेल्जियममध्ये जन जन्म झाला असला तरी तो काय बरं डच आहे, नेदरलँडचा आहे. ठीक आहे. त्यानं या अगोदर दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस आणि आता चोवीस अशा प्रकारे चार वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेले आहेत. त्याचबरोबर जर बघितलं तर फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिप जी असते ऑलमोस्ट चोवीस शर्यती झाल्या दोन हजार चोवीसमध्ये, ग्रँड प्रिक्स त्याला म्हणतात, आणि त्यामध्ये पोडियम पोझिशन म्हणजे वन टू थ्री या पोझिशन्सनुसार पॉईंट मिळतात आणि त्या पॉईंटनुसार वर्षभराचा वर्ल्ड चॅम्पियन डिक्लेअर करण्यात येतो. काल सगळ्यांना मॅक्स वर्स्टापन आपल्याला माहिती पाहिजे, रेडबुल या संघाचा हा ड्रायव्हर आहे आणि त्याचबरोबर जर बघितलं तर तो डच आहे, नेदरलँड्सचा नागरिक आहे. ओके, तर या लेक्चरची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला Shrikant Sathe Parikrama हे टेलिग्राम चॅनेल जॉईन करा आणि झालेल्या लेक्चरच्याही पी डी एफ तुम्ही तिथं डाउनलोड करू शकता. हा स्कॅन कोड करा आणि चॅनेल आपलं जॉईन करा. तसंच Being Aspirant हे ॲप डाउनलोड करा, यावर वेगवेगळ्या बॅचेस आहेत. करंट अफेअर्स का बरं परिक्रमा एवढे वाचतात आणि या परिक्रमावर आधारित माझे लेक्चर्स जे का बघतात एवढे सगळे लोक, कारण का मार्क्स येतात. करंट अफेअर्स फक्त शेवटीच तुम्ही करून गेला तर तुम्हाला सहा सात आठ मार्क येतील, मात्र जर तुम्हाला चौदा पंधरा चौदा पंधरा तेरा असे मार्क काढायचे असतील तर कन्सिस्टंट करंट अफेअर्स करा. माझे रेग्युलर कोर्सेस तर करा आणि सोबत एक्झामच्या अगोदर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच करा. जशी गट क ची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच लवकरच मी आणणार आहे, अगदी कमी वेळामध्ये जाता जाता तुम्हाला रिव्हिजन करता येईल. मात्र फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस केलं की सगळं झालं का नाही. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच कोणासाठी फायद्याची जास्त ठरेल, ज्यानं रेग्युलर आपलं करंट अफेअर्स केले, परिक्रमा वाचलेले आहेत किंवा माझे लेक्चर्स केलेले आहेत किंवा दोन्ही केलेलं आहे, त्यांच्यासाठी जाता जाता fast revision fast track batch न होईल. फास्ट ट्रॅक बॅच ही काही जुन्या बॅचेसला रिप्लेसमेंट नाही, ठीक आहे. तर तुम्हाला फक्त जाता जाता एक रिव्हिजन व्हावी यासाठी मी फास्ट ट्रॅक बॅच आणतो आणि म्हणून त्या मी आधीच आणत नाही लवकर, कारण का त्याच्यावरच तुम्ही डिपेंडंट राहता आणि मार्क कमी येतात. कारण तुम्हाला कळालं पाहिजे पॉईंट पंचवीस पंचवीस अशा मार्क्सनी तुमची पोस्ट जाते, तुम्ही इन आउट होता लिस्टमध्ये, त्यावेळी तुम्हाला कळेल की प्रत्येक मार्क किती महत्त्वाचा आहे. आणि हे ज्यांनी परीक्षा दिलेत त्यांना विचारा. त्यामुळे करंट अफेअर्सला हलक्यात घेऊ नका, रेग्युलरली करंट अफेअर्स करा. करंट अफेअर्सला ज्याला सात आठ मार्क आहेत, तुम्हाला चौदा आहेत, सहा मार्कांचा डिफरन्स म्हणजे काही हजारो पोझिशन्स तुम्ही रँक वर जाताय आणि तुमची पोस्ट सेक्युअर होते. चला भेटूया अशाच प्रकारे करंट अफेअर्सचे एम सी क्यूजच्या माध्यमातून आपण रिव्हिजन करतोय आगामी येणाऱ्या पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षांच्या साठी. तर उद्या पंधरा ऑगस्टचं जे लेक्चर आहे ते होणार नाही. आता आपण भेटणार भेटणार आहोत सोळा ऑगस्टला संध्याकाळी साडेसहा वाजता. धन्यवाद.